अभिव्यक्ती यूट्यूब चॅनल, मी आता एक त्यांचा व्हिडिओ पाहिला. त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना आव्हान केलेलं आहे आणि वर्णन केलं आहे की गेल्या दहा अकरा वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये जी कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती ढासळली आहे तिचा निचांक झाला आहे. एवढा गुंडांनी धुमाकूळ घातला आहे की सगळ्या महाराष्ट्रामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये गुंडांचा धुमाकूळ आणि समाजावर अन्याय चालूच आहे. आता या बीड जिल्ह्यातील प्रकरणामुळे त्या उदाहरण म्हणून समोर आला आहे, परंतु महाराष्ट्रातील बहुतेक जिल्ह्यामध्ये हीच परिस्थिती आहे. याचं मूळ कुठं आहे? याचं मूळ हे निवडणुकीत आहे. याचं मूळ तिकीट देण्यात आहे. बहुतेक बहुतेक राजकीय पक्ष त्या उमेदवाराला तिकीट देतात ज्याच्याकडे काळा पैसा आहे, ज्याच्याकडे गुंडांची टोळी आहे, ज्याच्याकडे दहशत निर्माण करण्याची यंत्रणा आहे, समाजावर दहशत निर्माण करण्याची यंत्रणा आहे, अशाच लोकांना राजकीय पक्षाचे वरिष्ठ नेते तिकीट देऊ देतात आणि ते निवडून जातात. त्यामुळे अशा लोकांचाच भरणा राजकारणात आमदार, खासदार, मंत्री होण्यात सहभाग असतो. आता कोणत्या आमदाराकडे आणि कोणत्या मंत्र्याकडे गुंडाची टोळी नाही नाही हा संशोधनाचा विषय बनला आहे. अतिशय तुरळक असे काही नेते असतील ते की छुपे आहेत, त्यांच्या लोकप्रियतेमुळे ते निवडून येतात, परंतु कोणत्याही राजकीय पक्षाच्या उमेदवारांना तिकीट देताना ही क्रायटेरिया लावली जाते, निवडून येऊ शकेल का? जर अशा गुंडांच्या टोळ्या पाळून आमदार होत असतील आणि त्यांना सरकार छुपा पाठिंबा देत असेल, सरकार फक्त छुपा पाठिंबा देतं म्हणजे शब्द देत नाही, परंतु पोलीस आणि प्रशासनावर दहशत, पोलीस आणि प्रशासनावर दबाव आणून या लोकांच्या गुंड टोळ्यांच्या गुन्ह्यावर पांघरून घातलं जातं.
समाजावर अन्याय झाला, समाजाच्या व्यक्तीचा खून झाला, समाजातील सामान्य माणसावर दहशत निर्माण झाली, खून झाला, मारामाऱ्या झाल्या, त्याची पोलीस स्टेशनमध्ये दखल घेऊ नका असा जर वरिष्ठांचा, आमदार खासदारांचा, मंत्र्यांचा फोन येत असेल तर कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती ही खालावणार नाही तर काय होणार? म्हणून आम्ही त्या अभिव्यक्ती चॅनलच्या पत्रकाराला सल्ला दिला आहे की तुम्ही सर्व T V channel, paper, media, पत्रकार यांनी आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेने जर सैनिक समाज पार्टीच्या बौद्धिक आंदोलनाला पाठिंबा दिला तर आपण सर्व मिळून ह्या सरकारला बरखास्त करू शकतो आणि महाराष्ट्रामध्ये सुखशांती आणण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करू शकतो. म्हणून याच्यावर तुम्ही विचार करावा आणि संपर्क करावा. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.